नमस्कार मंडळी, आताच मी खाली गेले होते आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे माझ्या भेटल्या मला आणि असंच आम्ही चर्चा करत होतो. आता जी आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना आणलेली आहे माझी लाडकी बहीण, त्याबद्दल चर्चा केली आणि काय काय अटी आहेत हे ते सगळं. अं, पण नंतर सगळ्याजणी म्हटलं की इतक्या काही अटी नाही आहेत, तर प्रत्येकाने जाऊन स्वतः इन्क्वायरी करा, तर फॉर्म वगैरे घेऊन या. त्यामुळे मग आम्ही गेलो होतो आणि आमच्या इथे एक शॉप आहे जिथे अ, सगळे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे बनवून भेटतं ना, असे ते एजंट असतात, त्यांच्या थ्रू सगळे आपल्याला डॉक्युमेंट्स आपले जे काय आहेत ना, सर्टिफिकेट वगैरे ते सगळे मिळतात. आधार कार्ड, पॅन कार्ड, बाकी काय जे लागतात ते सगळे, बर्थ सर्टिफिकेट वगैरे. तर तिथे आम्ही गेलो होतो, तर त्यांनी पण आम्हाला फॉर्म दिला आणि अ, त्यांना विचारलं आम्ही की फोर व्हीलर नावावर असेल किंवा काय असं असेल तर तर त्यांनी फक्त सांगितलं की जी लेडीज आहे ती गव्हर्नमेंट सर्वंट नसावी, म्हणजे कुठलीही सरकारी नोकरी तिची नसावी आणि बाकी काय एवढे रूल्स एकदम स्ट्रिक्ट नाही आहेत. तर त्यामुळे तुम्ही फॉर्म तर भरा, अ, आपण सबमिट करू आणि रिजेक्ट झाला तर मग ठीक आहे, पण नाही झाला तर तेवढेच पैसे मिळतील. तर आम्ही हा फॉर्म घेऊन आलो आहोत, मी पण आणला आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. तर हा आहे, हा आम्हाला सहा रुपयाला फॉर्म भेटला आणि याच्यात बरेच कंडिशन लिहिले आहेत, पण अ, तरी पण त्या म्हटलं की काही नाही, तुम्ही भरून आणून द्या आम्हाला, ते शॉपवाले म्हटले, एजंट जे आहेत ते. तर तुम्ही पण तुमच्या आसपास जिथे कुठे भेटतोय तिकडे जाऊन इन्क्वायरी करा आणि ॲटलिस्ट फॉर्म जो आहे तो तुम्ही सबमिट तर करा. तर तुम्ही पण सर्वांनी, ज्या कोणी मैत्रिणी मला पाहत आहेत त्यांनी पण अ, हा अर्ज घेऊन फिल करून द्या. बघूया काय होतं.